आपलं माहेर तोपर्यंतच असतं जोपर्यंत त्या माहेरातली म्हातारी आई आणि म्हातारा बाप जिवंत आहे ना, तोपर्यंतच माहेर असतं. एकदा का आयुष्यातली आई आणि एकदा का आयुष्यातला बाप निघून गेला ना, नंतर तुम्हाला कुणीच विचारणार नाही. बघा, सासरवून तुम्ही रात्री 12 वाजता घरी जा आणि घरी गेल्याच्या नंतर बाप अगोदर विचारतो, तायडे तुला जावाई बापू काही म्हटले का ग? तायडे तुला काय दुःख झालं, तू मला फोन लावायचा ना. पण आई विचारते, पोरी एवढ्या संध्याकाळी तू कशाला आलीस, काय गरज होती? पण बाप मात्र तसं कधीच विचारत नाही. पण तो बाप कधीच तुम्हाला आणि मला कळालेला नाही. बाप आयुष्यभर कष्ट करतो मुलीच्या लग्नासाठी आणि ज्या दिवशी त्या मुलीचं लग्न जमतं ना, त्या दिवशी बाप जेवण सुद्धा करत नाही हो. मुलगी म्हणते, बाबा ओ बाबा माझ्यावरती नाराज आहेत का? बाबा रोज तुम्ही माझ्यासोबत जेवण करायचात, मग बाबा आज तुम्ही रुसले का हो? बाबा हे घ्या दोन घास खा. अशी म्हणणारी मुलगी आता माहेरामध्ये राहिलेली नव्हती. ज्या वेळेस मुलीला वाट लावतात ना, त्यावेळेस मुलगी प्रत्येकाच्या गळ्याला पडून रडते, पण म्हातारा बाप मात्र तिला कुठंच दिसत नाही. दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये डोकं ठेवून तो बाप रडत असतो. दूध पिण्याकरता जसं वासरू रडतं ना गड्या, तसं बाप रडत असतो हंबरडा फोडून. त्याचे मित्र म्हणतात, चला मुलीला वाट लावायचंय. बापामध्ये एवढीही ताकद नसते, जावं दरवाजा उघडावा आणि मुलीजवळ जाऊन रडावं. बाप सरकत सरकत जातो, कडी उघडतो आणि म्हणतो, माझी हिंमत नाहीये, मी जिला तर हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिली नाही, त्या मुलीला मी वाट लावायला येणार नाही. पण त्या बापाला ओढत ओढत तिथपर्यंत न्यावं लागतं. आजपर्यंत जो बाप इकडच्या साईडला होता ना, आज तो बाप इकडच्या साईडला जातो आणि म्हणतो, जावाई बापू, ओ जावाई बापू, माझ्या मुलीला सांभाळून घ्या, ओ जावाई बापू ऐका ना.
माझ्या मुलीचं जर काही चुकलं असेल, अहो माझ्या मुलीकडून तर चूक होणारच नाही, कदाचित जर माझ्याकडून काही चूक झाली ना तर पदरात घ्या बर का. जावाई बापू, माझ्या मुलीला तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेले, कुठल्याही गोष्टीची तिला कमी पडू देऊ नका, असं म्हणणारा बाप कधीच कोणाला कळालेला नाही. आपण कितीही बाप बाप करा, एकदा गेलेला बाप कधीच वापस येत नसतो. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी, आई मायेचा सागर, ही सत्य आहे कहाणी, पण दुर्लक्षित बापाच्या व्यथा कुणी तरी जाणी. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावरचा पातीला, भाकर करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. ना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, गरजा कुटुंबाच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपून हसतो वरवरुनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई घराची ती भिंत, बापा आहे घराचा पाया, त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा. बायकोला जरीची साडी, मुलांना नवे कपडे, स्वतःच्या अंगावरती फाटकी बनेल घालून फिरतो. बाप नसतो उन्हाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी, आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा, शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. आई मायेचा सागर, बाप सागराचा किनारा, शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा. मुलाच्या भविष्यासाठी दिनरात धडपडतो, मुलीच्या लग्नामध्ये तो धुमसून धुमसून रडतो. मुलगी त्याची लाडाची चांदणी, बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी. बाप गेल्यावरी कळेल या कुंकवाचे मोल, बाप गेल्यावरी कळेल या कुंकवाचे मोल. मुलांना कळून येईल काय होता रोल, कळून येईल काय होता बापाचा रोल. आई म्हणजे रुक्मिणी माता, बापात विठ्ठल पहावा. या दोन दैवता पोटी मी पुन्हा जन्म घ्यावा. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. ज्याला बाप नाही ना, त्याला बापाची किंमत विचारा. ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारा. ज्याला पाय नाही ना, त्याला पायाची किंमत विचारा. ज्याला डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा. मग ज्याला आई आणि वडील नाहीत ना, त्याला आई वडिलांची किंमत विचारा. डोंगराआड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा दिसेल, डोंगराआड गेलेला सूर्य तुम्हाला पुन्हा दिसेल, पण मातीत गेलेले आई वडील तुम्हाला पुन्हा कधीच दिसणार नाहीत. तुम्ही कितीही काहीही करा, आई आई म्हणा, बाबा बाबा म्हणा, तुम्ही कितीही त्या फोटोकडे बघून रडा, ए आई एकदाच वापस ये ना ग, बाबा एकदाच वापस या, कितीही म्हणा, पण एकदा गेलेला बाप तुम्हाला पुन्हा कधीच दिसणार नाही. म्हणून जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत ना, तोपर्यंत सेवा करा. जगातला सगळ्यात श्रीमंत तो आहे ज्याच्याकडे आई आणि वडील आहेत. सगळ्यात श्रीमंत.
है जो बाजार में नहीं मिलती? कौन सी चीज है जो बाजार में नहीं मिलती? सब कुछ मिल जाता है, लेकिन माँ बाप कभी नहीं मिलते, माँ बाप कभी नहीं मिलते. या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट तुम्हाला परत मिळेल. आई मिळेल पण आईचं प्रेम मिळणार नाही, बाप मिळेल पण बापाचं प्रेम मिळणार नाही. असो, झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करते. विश्व माऊली श्री ज्ञानोबारायांच्या, कपिलेश्वर भगवंताच्या चरणी अर्पण करते. माझ्या वाणीला पूर्ण विराम देते. जर काही योग्य वाटलं असेल तर माझे गुरुवर्य रामेश्वर महाराज कोकाटे यांचा.